मी 21 2021ला मी इलेक्शनला उभे राहिले आपल्या हा, ग्रामपंचायतीच्या याला उभे राहिले.
2021 ग्रामपंचायतीच्या?
तर आपण कधी सदस्य आणि कधी उपसरपंच आपल्याला पद मिळालं असतं गरीबाला, तर ते होऊ शकले ना. मी उपसरपंच पद भेटलं मला.
जे लोकशाही राबवली.
हा, लोकशाही राबवली.
असं तिकडे सभासद वाढवले पाहिजे.
हा, तिकडं सभासद वाढवले पाहिजे ना.
आणि कर नाही त्याला डर कशाला?
कर नाही त्याला डर कशाला पाहिजे?
कारभार चांगला असेल, सभासद सगळ्यांना केलं पाहिजे.
हा हा. हो, आता दुसऱ्या वेळेला नाही भाऊ, आपल्याला दुसऱ्यांना चान्स दिला पाहिजे ना. का आपण सालभर खुर्ची आवळून बसायचंय का? नाही.
मग आता सुनील चव्हाण हा सरपंच आहे, पुढच्या वेळेला लोकांनी परत त्यांना निवडून दिलं मग?
लोकांची ती मनस्ता चांगली जर असली तर देतील ना मी. त्यांचं काम चांगलं आहे तर देतील मी.
आता उद्या सभासद वाढवले आणि समजा सभासद वाढल्यानंतर त्यांनी ह्याच बॉडीला निवडून दिलं मग?
हो. चालेल ना मग, दिलं तर दिलं.
तुम्हाला मान्य आहे?
हो.
काय नाव तुमचं?
नंदा दीपक चव्हाण.
वडज.
वडज.
हॉटेलच्या मालकीनबाई.
हो.
कोण आहे गावचं सरपंच?
सुनील भाऊ रामदास चव्हाण.
कसा आहे त्यांचा कारभार?
एक नंबर कारभार आहे त्यांचा.
तुम्ही काय सदस्य का उपसरपंच?
पहिलं उपसरपंच होते, आता सदस्य आहे.
आता तुमच्या इथं दोन तीन ठिकाणी मी फ्लेक्स पाहिले, म्हणजे मंदिराजवळ पाहिला, इथं गावामध्ये पण चौकात पाहिला.
हो.
की ट्रस्टने म्हणजे कुलस्वामी खंडेराय ट्रस्टने सभासद वाढवले पाहिजे, ही मागणी योग्य की अयोग्य?
योग्य आहे.
मग असे फ्लेक्सबाजी करायची काय गरज आहे?
योग्य आहे ना त्यांचं, आपलं योग्य आहे ना. का बुवा सगळ्यांना अधिकार पाहिजे ना तो.
ती मंडळी सभासद करून घ्यायला घाबरतात कशाला?
काय माहित आता त्यांचं त्यांना माहिती, आपल्याला काय सांगता येणार आहे.
मागणी यांची वास्तव की अवास्तव?
कोणची?
ज्यांनी फ्लेक्स लावलं त्यांची.
वास्तव आहे.
तुम्ही त्यांच्यासोबत?
हो.
तुम्ही असंच बोला असं तुम्हाला कोणी सांगितलेलं नाही?
नाही.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
गाडेकर शांताराम.
काय चाललंय?
काय नाही चाललंय असं शेती.
आता तुमच्या गावामध्ये फ्लेक्स लागलेत का कुलस्वामी देवस्थान ट्रस्टने सगळ्यांना सभासद करून घेतलं पाहिजे?
हा.
मागणी बरोबर का चूक?
हा, पाहिजे ना. बरोबर आहे ना.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
तुम्हाला सभासद व्हायचं का?
हा, व्हायचं ना.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
अशोक चव्हाण.
इथं चौकात फ्लेक्स लागलाय की कुलस्वामी देवस्थान ट्रस्टचे सभासद लोकांनी करून घेतले पाहिजे, तुमची काय मागणी?
हो. घेतलेच पाहिजेत ना.
का बरं?
मग सगळ्यांनी चान्स मिळालाच पाहिजे.
सगळ्यांची काय गरज आहे?
हा?
सगळे का पाहिजेत?
अहो, गावचं आहे.
मग आहे त्यांचा कारभार?
त्यांचा आहे कारभार तो. आता कोण एवढं बारीक निरीक कोण बघते का?
कुलस्वामीचे जे फ्लॅक्स लागलेत खंडोबा मंदिराचे
सभासद करण्यासंदर्भात,
सभासद करण्याच्या संदर्भामध्ये हे योग्य आहे आणि याचा काय पालट तर हा झालाच पाहिजे. आणि तुम्ही याच्यामध्ये जे करताय ते सभासद वाढवणे, हे करणे, हे चुकीचं काम आहे. तुम्ही सभासद घटवले, जे पहिले एवढे हे झाले होते ते वाढवायला पाहिजे होते त्यांनी.
सभासद वाढवले पाहिजे का कमी केले पाहिजे?
त्यांनी पहिले सभासद झाले त्यांना ते घटवले, ते घटवायला नव्हते लागत, ते करायला लागत होतं, त्यांनी ते केलं नाही. आता ही लोकशाही आहे, ते जर तुम्हाला टिकवायचं असेल हे तुम्ही ते योग्य मार्गाने ते केलंच.
पण आता ते विद्यमान मंडळी असं म्हणतायत की अशा प्रकारे ट्रस्टची बदनामी करू नये असं म्हणतायत.
विद्यमान मंडळी सुद्धा असे बोलतात. नाही नाही, ते
ते म्हणतात असे फ्लेक्स लावून बदनामी होते.
नाही नाही, ते चुकीचं आहे हो. तुम्ही सगळे जे इच्छुक आहे त्यांना तुम्ही घेतलंच पाहिजे, जे इच्छुक नाही त्यांचा ठीक आहे.
म्हणजे सभासद कोणाला करायचं त्याची काही नियमावली करा. 18च्या पुढचे पुरुष करायचे का महिला करायचे, हिंदूंनाच करायचं का कोणाला करायचं, पण कोणाला करायचंच नाही हे
हे तुमच्याच हे साफ साफ चुकीचं आहे. हे जे त्याच्या याच्यावरती जो आज लोकशाही आहे, तुमचं कुठलीही संस्था असू द्या, कुठलं काही असू द्या, तुमच्या मनाजोगतं काही होणार नाहीये.
सगळ्यांना सभासद केलं पाहिजे.
जो आहे इच्छुक त्याला तुम्ही सभासद करून घेतलंच पाहिजे.
म्हणजे कोणाची मनमानी नको.
आणि मनमानीचा याचा विषयच येत नाही हो. मनमानीचा काय विषय याच्यामध्ये?
आणि मनमानी कोणी करू नये.
ती काय कुणाची कुणाची पर्सनल प्रॉपर्टी नाही आहे ती. जो गावामध्ये इच्छुक आहे त्याला तुम्ही सभासद केलंच पाहिजे.
दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
दीपक निवृत्ती चव्हाण.
आता इथं चौकामध्ये फ्लेक्स लागलाय की सभासद करून घ्या, सभासद करून घ्या, अशा प्रकारे जाहीर मागणी करणं योग्य की अयोग्य?
हां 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 योग्यच आहे सर, योग्य आहे.
का कार्यकारिणी सभासद करून घेत नाही का करून घेत नाही?
नाही घेते ना तेव्हा तर नाही. तर काय त्यांच्या मनात असेल तर ना संगीत करून ना ते घ्यायलाच पाहिजे.
सभासद करून घ्यायला पाहिजे. तुमचा या फ्लेक्सला पाठिंबा?
हाय.
दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
हो, नमस्कार. हा, शांताराम विठ्ठल चव्हाण.
इथं चौकामध्ये आणि मंदिराजवळ एक फ्लेक्स लागलेला आहे.
हो.
लोकांची मागणी अशी आहे की बाबा विश्व सभासदांची संख्या वाढवावी.
हां, बोला. हां, वाढवायलाच पाहिजे, सभासद वाढवायच पाहिजे, वाढायला.
काय तुमचं काय मत आहे, वाढवणं योग्य की अयोग्य? मग विद्यमान कार्यकारिणी का वाढवत नाही, मनमानी चालली?
नाही नाही, काय असेल त्यांचे त्यांना माहीत, पण ते वाढवायला जरूर पाहिजे.
म्हणजे हा फ्लेक्स लावला ही मागणी अवास्तव नाही तर वास्तव आहे.
हे एक नंबर. नाही नाही, एक नंबर.
बाबा नमस्कार, काय नाव?
नमस्कार. संपत बाळकृष्ण चव्हाण, वडद.
वडच. इथं चौकात एक फ्लेक्स लागलाय, काय लागलं माहिती आहे का?
हा, माहिती आहे.
काय लागलंय?
कुळस्वामीचा.
सभासद करून घ्या.
हा, होणार आहे, मी बोललेलो आहे.
सभासद कार्य केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे?
केलं पाहिजे.
विद्यमान कार्यकारिणी करत का नाही?
करतो ना.
नाही, ते का करते नाही मग?
अहो सध्याची जी कार्यकारिणी आहे, अध्यक्ष वगैरे आहेत, ते बाकीच्यांना सभासद करून का घेत नाहीत?
काय कल्पना आहे.
करून घेतलं पाहिजेत.
करून घेतलं पाहिजे.
तुम्ही तुमची मागणीला ठाम.
हा.